गोंदिया जिल्ह्यातील आमगाव अंजोरा येथील शेतकरी भिवा वाडई यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक पोलीस ठाण्यात दोन बकऱ्या चोरी गेल्या म्हणून तक्रार दाखल केली होती मात्र आजपर्यंत पोलिसांनी बकरी चोरांवर कोणतीही कारवाई केलेली नाही पोलीस बकऱ्या चोरट्यांना आश्रय देत आहेत असा आरोप तक्रारदाराने केला आहे मनोज बालादरे तालुका प्रतिनिधी गोंदिया माझे नाव भीवा तुलसीराम वडे मुक्काम पोस्ट अंजोरा तालुका चोरीचा कशी काय आहे सव्वीस बारा दोन हजार तेवीसला ला फक्त माझ्या फा, फार्म हाऊस मधून एक बोकड चोरीला गेला त्याच्यावरून मी काही दिवस पर्यंत याचा म्हणजे चोराचा शोध मोहीम केलो पण तो चोर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी सहा वाजे सहाच्या दरम्यान तो त्या शेतशिवारात आला आणि त्यानेही लपून बसलेला होता आणि त्यानेही रात्री नऊ आठ साडेआठच्या दरम्यानमध्ये त्यांना मला मोबाईलवरून कॉल केला कुठं आहे म्हणून आणि त्यांना ते दोन लोकांनी त्यांनी बकऱ्या चोरून सनेरी नेला आहे त्यांची मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिलो पण त्या रिपोर्टीत काही झाला नाही असे रिपोर्ट मी पन्नास वेळा पोलीस स्टेशनला गेलो आहोत दरोग्याशीन मी खूप हे केलो विनंती केलो पण विनंतीत पुस्तकं माझ्या मन समाधान कारवाई झाली नाही आणि पाच मार्चला पण पोलीस स्टेशनला चोरांना आणि मला बोलावला आणि मला ते स्टेशन डायरीवर रिपोर्ट नोंदवण्यासाठी टाइमपास म्हणजे अकरा रातच्या अकरा वाजेपर्यंत मला तिथे बसवून ठेवला आणि चोराला तिथून सोडून दिला ते चोर गेले आणि अजून पाच मार्चच्या रात्री दहा ते अकराच्या दरम्यानमध्ये जे सहा बकऱ्या उरलेल्या होत्या त्याही फोर व्हीलर गाडी लावून सनारी त्याही बकऱ्या नेऊन टाकले त्यांनी आपण त्या चोरांना ओळखता का आपण हो चोरांना ओळखतो मी त्यांच्या नावासहित सांगतो त्याचे नाव असे आहे तो दौलत तेजलाल रहांगडाले हा माझ्या अंजोऱ्याचा रहिवासी आहे आणि हा माझ्याकडं पण नोकरी करत होता पण दोन वर्षापासून सध्या माझ्याकडं हा नौकर राहत नाही हा त्या ठेकेदाराबरोबर काम करतो म्हणजे ठेकेदार हा धुमराज येडे याची वय अंदाजी आहे अड अडतीस वर्षे हा राहणारा आहे झुरकुटोला पाट्यकोऱ्याचा मी याला दोन वर्षाच्या आधीपासून ओळखतो हा माझ्या गावामधील लाकूड खरेदीचं काम करतो आणि लागूड काम खरेदीच्या त्या शेतशिवार त्याला सगळं मालूम आहे आणि ह्याच दोन व्यक्तींनी हे माझ्या तीनही वेळच्या चोरी ह्याच एकाच व्यक्ती ह्या दोनच व्यक्ती यांनी केली आणि यांच्या जे समोरचे जे लोक आहेत काही हे म्हणजे क्लोरो गाडी घेऊन येऊन म्हणजे यांचे जे फोनवरून जे लोकांना बोलत होते ते गाड्या घेऊन येत आणि त्या गाड्यावर हे सगळं शेळ्या शेळ्या या तीनही वेळा यांनी सप्लायर केला आहे बाहेर यांच्या हो पोलिस स्टेशनला तक्रार दिली आहे पण यांच्यावर कोणतीही प्रकारची कारवाई नाही न होता पोलिसवाल्यांनी मला झासा दिला की तुम्ही हे दहा हजार घेऊन जा हा दहा हजार देवाला तयार आहे पण ते दहा हजारही नाही दिला आणि त्यांना कोणतीही कारवाई केलेली नाही आहे आपली मागणी काय माझी मागणी हेच आहे मी विनंतीपूर्व विनंती करतो की साहेबांनी की त्यांच्यावर योग्य कारवाई व्हा आणि माझ्या जीवनाचं संरक्षण व्हा त्यांचे म्हणजे चोर असता तर एकच वेळेत चोरी करता हा माझा प्राणघातक हल्लेदार आहे म्हणून हा तीन वेळा माझ्या फार्महाऊसवर आला मी जर कदाचित एकटा राहिलो असतो तर याने माझे प्राण घेतला असता आणि याने पोलीस स्टेशनमध्ये मला धमकी बी दिला होता की तू जास्त करशील तर तु तुला केवडीवरही आम्ही उडवून टाकून पाच मार्चच्या रात्रीला संध्याकाळी सहा वाजता यांनी माझ्याबरोबर एक व्यक्ती होता त्याला आणि मला याने त्या पोलीस स्टेशनमध्येच धमकवला तरी पण पोलिसांनी कोणताही यक्ष न घेता त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही आहे म्हणजे आपले म्हणणे पोलीस आपल्याला सहकार्य सहकार्य करत, करत, करत नाही आणि त्या पोलिसांच्या मागे कोणाचा तरी एक म्हणजे मोठ्या एका आमदाराचा म्हणा किंवा खासदाराचा म्हणा माझी आमदाराचा यांचा म्हणजे काहीतरी असं प्रेशर आहे मला असं काही ऐकवायला मिळाल्या आहेत ह्या गोष्टी म्हणून हे सगळं हे कारवाई होत नाही बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल आयकॉन दबायला विसरू नका जय महाराष्ट्र